आमलाण गावात पावसाचा धुमाकूळ, तीन घरांमध्ये शिरले पाणी. नवापूर. गेल्या दोन दिवसांपासून नवापूर तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू असून जनजीवन विस्कळीत झालंय. तालुक्यातील आमलाण गावात या पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. त्यामुळे गावातील फत्तीबाई जेठ्या वसावे आणि राकेश नोरशी वसावे यांच्या घरात पाणी शिरून मोठे नुकसान झाले. गावातील स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार घराच्या बाजूला असलेल्या नाल्याची संरक्षण भिंत कमी उंचीची असल्याने पावसाचे पाणी थेट घरात शिरले. या घटनेमुळे घरातील साहित्य आणि इतर वस्तूंचे मोठे नुकसान झाले. भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नवापूर तालुक्यातील आमलाण गावात मुसळधार पाऊस पडल्याने नदी नाला भरून जात असल्याने फत्तूबाई जेठे वसावे व राकेश नरसी वसावे व जितू मोल्या भील यांच्या घरामध्ये पाणी घुसल्याने आर्थिक बरेच नुकसान झालेलं आहे घरामध्ये. तर प्रशासनाला एवढीच विनंती आहे की प्रोटेक्शन वॉल हे मंजूर करण्यात यावे व या नुकसानातून आम्हाला वाचवण्याचे प्रयत्न करावे, हीच प्रशासनाला विनंती आहे.
प्रशासनाला अतीच विनंती आहे की दरवर्षी आम्हा कम पाय विहीज आहे ता म्हणजे आहे ना कोटे लो आडवो कोटा है लो बांधी दाम में आवे तो प्रशासनाला विनंती है. तो खूप खूप आभार. आना आम्हा काही कम पाय विहीज आहे तर खूप नुकसान भी आहे. धान्य अनाज फाड़के बाखे डूबी जाते हैं तो कहीं नहीं हम काय के हेंदा हुई जाए तो वह तो हमारे मदद के पाई है की करे जाए की तो विनंती है.
आमलाण गावातील या नुकसानीची दखल घेऊन प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्तांना मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तसेच नाल्याच्या संरक्षण भिंतीची उंची वाढवून भविष्यातील संभाव्य धोका टाळावा अशी मागणीही जोर धरत आहे. सम्राट V seven news नवापूर तालुका प्रतिनिधी सैला गावित यांचा रिपोर्ट.